गाडी सुटली बघा बिंदोरची. कृपया पुन्हा एकदा सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. इकडे पळतोय बघा देवाबाई, देवाबाई सोबत पिंट्या पळतोय. तिकडे सुंदर गाडी पळते लाराची गाडी, लारा सोबत भारत पळतोय. कोण होतोय बिंजोरचा मानकरी? सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे आणि ही शरद पेंडिंग ठेवले पंचांनी. दोन्ही मालकांनी पेंडिंग बघायला या, मग निकाल सांगा. दोघांना येऊ दे. हो, आतमधून नका येऊ, बाहेरून या. पेंडिंग बघायला दोन्ही मालक या. दोघं सगळी गर्दी कशाला करता तुम्ही एवढी? दोन्ही माणसांना येऊ दे.